विकसित भारत संकल्प यात्रा आज वर्धा जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातल्या तळेगाव श्यामजीपंत या गावामध्ये दाखल झाली. यावेळी आमदार दादा केचे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून यात्रेचा प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार निघालेली ही यात्रा आज खेड्यापाड्यातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे विणकर, सोनार, लोहार, धुलाई कामगार अशा पारंपरिक कारागिरांना लाभ मिळायला मदत होईल, असा विश्वास केचे यांनी व्यक्त केला.
चा लाभ घेतला आहे. व्यवसाय चालू केला, हळदीचा व्यवसाय चालू केला. आम्ही शेतात हळद पेरत आहे पेरत होतो, पण त्या हळदीला फक्त नव्वदच रुपये भाव मिळत होता आणि आपण आम्ही पीठ करून ते आता विकतो, मसाल्याचा व्यवसाय. तर आता आम्हाला दीडशे रुपये लाभ भेटते. या योजनेचा लाभ घेऊन मी केंद्र सरकार सरकारचे आभार मानते.
आवास योजना यातील मला घराची माहिती मिळाली, म्हणून मी माझे घराचे कागदपत्र आणि हे केले आणि मला त्याच्यातून घरकुल मिळालं. टप्प्याटप्प्याने एक लाख वीस हजार रुपये मिळाले. मी केंद्र सरकारचे आभारी आहे.